बेरकी सरपंच, गावचा पाटील किंवा एखादा मुत्सद्दी राजकारणी असं वर्णन आलं की एकच नाव आठवतं, ते म्हणजे नटसम्राट nilu phule. हातात पांढऱ्या शुभ्र धोतराचा सोगा, अंगावर सदरा, त्यावर लांब कोट आणि डोक्यावर काहीशी तिरकी केलेली टोपी असा त्यांचा खास लूक आजही आपल्या डोळ्यांपुढे तसाच आहे. त्यांच्या खलनायकी भूमिकांचा एवढा प्रभाव होता की लोक त्यांना प्रचंड घाबरायचे. केवळ खलनायकीच नाही तर त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका इतकी जवळ आणि इतकी जिवंत होती की लोक आजही त्या विसरलेले नाहीत. त्यांच्या अभिनयाची ताकद प्रचंड होती, म्हणूनच निळू फुलेंचं प्रत्येक पात्र तितकंच सजीव आजही आपल्याला वाटतं. पण दुर्दैवाने लोकांनी nilu phule यांना लक्षात ठेवलं ते बाई वाड्यावर या या एका वाक्यापुरतंच. खरंच हे दुर्दैव आहे, कारण nilu phule यांना लाभलेला सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय वारसा याविषयी अनेकांना अजून काहीच माहीत नाही. त्यांचं सामाजिक काम, चळवळीतलं योगदान आणि समतेसाठी दिलेला लढा याविषयी आपल्याला कधीही कुणीही सांगत नाही. जे nilu phule पडद्यावर दिसले ते तसे खऱ्या आयुष्यात अजिबात नव्हते. किंबहुना खऱ्या आयुष्यातील nilu phule काय होते हे जर लोकांना समजलं तर या आभाळा एवढ्या माणसाचं मोठेपण ऐकून आपण अवाक होऊन जाऊ. म्हणूनच बाई वाड्यावर या या पलीकडे nilu phule यांचं काम, त्यांचा जीवन प्रवास सर्वांपर्यंत पोहोचावा यासाठी आजची ही खास बायोग्राफी. बेताची परिस्थिती तरीही देशप्रेमाचे धडे. nilu phule यांचं खरं नाव निळकंठ कृष्णाजी फुले. त्यांचा जन्म 25 जुलै 1931 रोजी पुण्यामध्ये झाला. घरची परिस्थिती तशी बेताचीच. पुण्याच्या मंडईत त्यांचे कांदे बटाट्याचे 2 गाळे होते, पण कमाईपेक्षा घरात खायला तोंड जास्त, त्यामुळे गरिबी कधी सरलीच नाही. त्यांची आई देखील लोकांकडे धुनी भांडी स्वयंपाकाच्या कामासाठी जायच्या, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना परिस्थितीची जाणीव होती. त्यांचं तिसरीपर्यंतचं शिक्षण मध्य प्रदेशात झालं त्यांच्या चुलत्यांकडे आणि पुढच्या शिक्षणासाठी ते पुन्हा पुण्यात आले. nilu phule शाळेत असताना शेवटच्या बाकावरचे विद्यार्थी, पण मराठी हा त्यांचा अत्यंत आवडता विषय, कारण ज्येष्ठ कवयित्री शांताबाई शेळके या त्यांना मराठी विषय शिकवायच्या, तेही अगदी आपुलकीनं. त्यामुळे वाचनाची आणि भाषणाची गोडी त्यांना बालवयातच लागली. घर चालवण्यासाठी सगळ्यांनाच काम करण्याची गरज होती, त्यामुळे nilu phule देखील लहानपणी शिक्षण घेता घेता माळीकाम करण्यासाठी लोकांकडे जायचे. त्यामुळे समाजातील वास्तव हे वेळोवेळी त्यांच्या नजरेत येत होते आणि इथेच त्यांच्या मनामध्ये समाजवादी विचारधारेची बीजं रोवली गेली.
कारण पुण्याच्या खडकमाळ आळीमधल्या बोराटेवाड्यात त्यांचं बालपण गेलं. या वस्तीत हरिजन, मुस्लिम, ख्रिश्चन असे अनेक जाती धर्माचे लोक राहायचे, तेही एकोप्यानं. त्यामुळे सर्वधर्म समभाव, समानता याची बीजं इथंच रुजली गेली. शिवाय वडील आणि भाऊ हे दोघेही स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होते. त्यामुळे देशप्रेम आणि चळवळी यांची बाराखडी त्यांनी घरातच गिरवली. म्हणून सोडली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची साथ. समानता ही केवळ त्यांच्या शब्दात नव्हती तर आचरणात देखील होती. यावरूनच घडलेला एक किस्सा म्हणजे निळूभाऊ लहानपणी पुण्यातील एका ठिकाणी मित्रांसोबत खेळायला जायचे. तिथे संघाचेही काम चालायचे. राष्ट्रसेवेचा वारसा घरातूनच मिळाला असल्याने nilu phule यांनी देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सहभाग घेतला होता. पण त्यावेळी nilu phule यांच्या सोबत त्यांचा मित्र इबू म्हणजेच इब्राहिम देखील सोबत असायचा. त्यावेळी संघाच्या काही लोकांना ही बाब खटकली आणि त्यांनी निळूभाऊंना तू इथे एकटाच येत जा, याला सोबत आणत जाऊ नकोस असे स्पष्ट सांगितले. ही बाब छोट्या निळूच्या मनाला लागली. आपला मित्र केवळ मुस्लिम असल्याने त्याला संघात जाता येणार नाही ही गोष्ट त्यांना काही पटली नाही. आणि जिथे समानताच नाही तिथे आपण थांबायचं नाही असं त्यांनी ठरवलं आणि तिथेच त्यांनी संघाला रामराम केला. राष्ट्रसेवा दलातून देशसेवेला सुरुवात. त्याच दरम्यान आप्पा मायदेव आणि लालजी कुलकर्णी हे राष्ट्रसेवा दलाची शाखा सुरू करण्याच्या प्रयत्नात होते. तेव्हा सेवा दलाच्या शाखेत सर्व जाती धर्मातल्या मुलांना मुक्त प्रवेश दिला जायचा. हे समजल्यावर निळूभाऊ आपल्या मित्रांसोबत सेवा दलात जायला लागले, ज्यामध्ये त्यांच्या मुस्लिम आणि ख्रिश्चन मित्रांना देखील सहभागी होता आले. त्या वयात त्यांना फारसं काही कळत नव्हतं, पण राष्ट्र सेवा दलात भेदभावाला स्थान नाही या एकाच गोष्टीला हेरून त्यांनी सेवा दलात स्वतःला झोकून दिलं. बालगंधर्वांच्या जावयामुळे मिळाली नोकरीत बढती. nilu phule पुण्यात नोकरी देखील करायचे. पुण्यातील आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेजमध्ये माळीकाम करताना बालगंधर्व यांचे जावई कर्नल वाबळे यांनी फुलेंना पाहिलं आणि त्यांना थेट हेडमाळी पदावरती रुजू करून घेतलं. पुण्यातील आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज महाविद्यालयाचे भव्य दिव्य गार्डन nilu phule यांनी घडवलं आहे. जवळपास 11 वर्ष ते तिथे काम करत होते. पण आपल्याला ही नोकरी करायची नाही हे त्यांनी नोकरीच्या पहिल्या दिवसापासूनच ठरवलं होतं. म्हणूनच नोकरीसोबत राजकारण, सेवादल आणि कलापथकात ते सक्रिय होते. राष्ट्रीय चळवळी आणि निळूभाऊंची जडणघडण. तो काळ राष्ट्रीय चळवळींचा होता आणि चळवळीत सहभागी असणाऱ्या व्यक्ती घरातच असल्याने निळूभाऊंवर राष्ट्रभक्ती, चळवळी, समाजवादाचे संस्कार झाले. राष्ट्रकार्यात त्यांच्या भावाने तर झोकून दिले होते, त्यामुळे त्यांना अटक झाल्याचेही nilu phule यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. त्यामुळे सशक्त राजकारण आणि समाजकारण हा ध्यास त्यांनी लहान वयातच घेतला होता. त्यात राष्ट्रसेवा दलातून होणारे राष्ट्रीय कार्य, लोकशाहीसाठी दिलेले लढे हे त्यांच्या मनाला भिडले आणि फुलेही याचा एक भाग झाले. सुरुवातीला त्यांनी सेवा दलाच्या कलापथकात काम करायला सुरुवात केली.
धमाल विनोदी लोकनाट्य बसवून ते लोकांचे मनोरंजन करत त्यांच्या डोळ्यात अंजन घालायचे. इथेच त्यांना महर्षी कर्वे, साने गुरुजी, वसंत बापट, आचार्य अत्रे, व्यंकटेश माडगुळकर, गदिमा आणि असे अनेक दिग्गज भेटले आणि निळूभाऊंचं कार्य, त्यांचं काम अधिकच समृद्ध होत गेलं. तमाशानं खुलं केलं सिनेमाचं दार. अंगात असलेली अभिनयाची कला, उत्तम संवाद फेक आणि भाषेवर प्रभुत्व यामुळे nilu phule यांच्या लोकनाट्याची बरीच चर्चा होती. शेवटी चळवळीसाठी केलेल्या याच लोकनाट्याने त्यांना मनोरंजन क्षेत्राचे दार उघडे केले. कथा अकलेच्या कांद्याची हे त्यांचे लोकनाट्य पाहून लोक अक्षरशः वेडे व्हायचे. यातील nilu phule यांनी साकारलेला पुढारी निर्माते अनंत यांना प्रचंड भावला आणि त्यांनी थेट निळूभाऊंना चित्रपटाची ऑफर दिली. हा चित्रपट होता एक गाव बारा भानगडी. तब्बल 500 रुपयांचं पहिलं मानधन स्वीकारत nilu phule यांनी हा चित्रपट केला. त्यातील त्यांची झेले अण्णा ही भूमिका इतकी गाजली की त्या दिवसापासून मनोरंजन विश्वात nilu phule नावाचं पर्व सुरू झालं. त्यानंतर निळूभाऊंकडे नाटक, सिनेमा, लोकनाट्यांची रांगच लागली. विशेष म्हणजे दादा कोंडकेंसारखा मित्र त्यांना याच राष्ट्र सेवा दलातील लोकनाट्यामुळे भेटला. पुढे दादा आणि निळूभाऊ यांची इतकी घट्ट मैत्री झाली की दादांच्या विच्छा माझी पुरी करा या लोकनाट्यात देखील nilu phule काम करणार होते, पण वेळेअभावी ते काही शक्य झालं नाही. गंमत म्हणजे लोकनाट्याच्या मंचावर काम करणाऱ्या या माणसाला चित्रपट, कॅमेरा याचा कोणताही अनुभव नव्हता, पण केवळ आत्मविश्वास आणि अभिनयाच्या जोरावर निळूभाऊंनी कॅमेरापुढे असा अभिनय केला की जणू चित्रपटात कसलेला एखादा अभिनेताच. राजकारणातच यायचं होतं, पण अभिनय क्षेत्रात यायचं हे निळूभाऊंच्या डोक्यात कधीच नव्हतं. राजकारणात सक्रिय व्हायचं आणि देशासाठी काहीतरी करून दाखवायचं हेच त्यांचं मूळ ध्येय होतं. पण नशिबाने त्यांना अभिनयाकडे आणलं आणि त्यांनी तिथेही तुफान बॅटिंग केली. सोंगाड्या, सामना, पिंजरा, सिंहासन, शापित, जैत्र जैत असे एक ना अनेक चित्रपट त्यांच्या कसदार अभिनयाने गाजले. तर सखाराम बाइंडर, जंगली कबूतर, बेबी, रण दोघांचे, सूर्यास्त अशी अनेक नाटकं त्यांनी अजरामर केली. त्यांच्या सखाराम बाइंडर या नाटकाने तर महाराष्ट्रात मोठा वाद निर्माण केला होता. त्यालाही निळूभाऊंनी खंबीरपणे तोंड देत नाटक सुरू ठेवलं. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत प्रत्येक भूमिकेचं वेगळेपण जपलं आणि लोकांपर्यंत पोहोचवलं. त्यांनी 200हून अधिक मराठी चित्रपट, 10हून अधिक हिंदी चित्रपट आणि कित्येक नाटक आणि वगनाट्य सहज गाजवली. पण अभिनय क्षेत्रात शिखरावर पोहोचूनही त्यांनी चळवळ आणि मनोरंजन क्षेत्र या दोघांचाही समतोल कायम साधला. नाटकाचा परिणाम कधी चळवळीवर होऊ दिला नाही की चळवळीमुळे कधी नाटक बंद होऊ दिलं नाही. हीच कदाचित त्यांच्या व्यक्तिमत्वाची मोठी खासियत असावी.
nilu phule यांच्या खास भूमिकांविषयी सांगायचं झालं तर सामना चित्रपटातील त्यांनी साकारलेला हिंदूराव पाटील हा प्रचंड गाजला. केवळ ही भूमिकाच नाही तर हा चित्रपटही इतका गाजला की भारतातील पहिला राजकीय सिनेमा म्हणून हा चित्रपट ओळखला गेला. विजय तेंडुलकर यांचे लेखन, जब्बार पटेल यांचे दिग्दर्शन आणि लागूंची साथ यामुळे हा चित्रपट अजरामर ठरला. चोरीचा मामला हा देखील त्यांचा असाच गाजलेला सिनेमा. अजरामर ठरलेल्या पिंजरा सिनेमातील त्यांची भूमिका जणू त्यांच्यासाठीच लिहिली गेली होती. शापितमध्ये त्यांनी केलेलं दलित म्हाताऱ्याचं काम आजही अनेकांपुढे आदर्श आहे. सिंहासनमधला निळूभाऊंनी साकारलेला पत्रकार इतका गाजला की त्याची चर्चा बॉलिवूडमध्येही झाली. त्यानंतर निळूभाऊंना बॉलिवूडमधून अनेक चित्रपटांची ऑफर झाली आणि त्यांनी ते चित्रपट केलेही. पण निळूभाऊंचा अभिनय इतका दमदार होता की त्यांच्या अभिनयाला बॉलिवूड कायम दबकून असायचं. तमाशा ते हॉलिवूड. nilu phule यांना सिनेमा पाहायची प्रचंड आवड, त्यामुळे ते सर्व भाषेतले सिनेमे पाहायचे. विशेष म्हणजे हॉलिवूडचे चित्रपट त्यांना प्रचंड आवडायचे. त्यांनी हजारो हॉलिवूड चित्रपट पाहिले होते. तो चित्रपट कसा बनवला असेल, त्याचे कथानक कुठून आले असेल याचा अभ्यास ते करायचे. त्यांच्या मित्राचे वडील पुण्यातील एका थिएटरमध्ये मॅनेजर असल्याने निळूभाऊ रोज म्हटलं तरी हॉलिवूडचा चित्रपट बघायला जायचे. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना इंग्रजी सिनेमे पाहण्याची आवड लागली. हॉलिवूडमधल्या अनेक दिग्गजांची कामे पाहून ते प्रभावित झाले होते आणि तितकाच सहज अभिनय करण्याचा ते प्रयत्न करायचे. nilu phule यांच्या अभिनयाचं विशेष सांगायचं म्हणजे त्यांनी कधीही पूर्ण खलनायक साकारला नाही की कधी पूर्ण विनोदी भूमिका केली नाही. त्यांनी खलनायक आणि विनोदी असा दोघांचा संगम साधून एक वेगळाच प्रयोग मराठी मनोरंजन विश्वात केला. nilu phule सांगायचे की कोणत्याही संस्थेत अभिनयाचं शिक्षण मी कधी घेतलं नाही. मी केवळ या महाराष्ट्रातला तमाशा आणि हॉलिवूडचे सिनेमे पाहून माझं काम शिकलो. शब्दांची फेक, पोजेस, भाषा, नजर यातून अभिनय घडत जातो असे ते सर्वांना कायम सांगायचे. केवळ हॉलिवूडच नाही तर माझ्यापुढे तमाशाचाही आदर्श आहे हे देखील ते अभिमानाने सांगायचे. दत्तोबा तांबे, किशा कुसगावकर, वसंत अवसरीकर अशा अनेक लोककलांचा आदर्श घेऊन मी स्वतःला घडवलं आहे असे निळूभाऊंनी अनेकदा आपल्या मुलाखतीत सांगितले आहे. बाई वाड्यावर या हे प्रकरण नेमकं काय आहे? दुर्दैवाने nilu phule यांच्या वाट्याला खलनायकी भूमिका जास्त आल्या. त्यातही लंपट व्यभिचारी खलनायक त्यांनी अनेकदा साकारला. बरं, तो साकारलाही इतक्या जिवंतपणे की महिला त्यांना प्रचंड घाबरून असायच्या. महिला त्यांना शिव्या द्यायच्या. एखाद्या गावातून त्यांची गाडी जात असेल तर आता ग बया हा निळू फुल्या, मुर्दा बसवला याचा, त्याच्या सावलीला बी उभं राहू नका कोणी, अशा शब्दात बायका राग व्यक्त करायच्या. एकदा तर त्यांच्या मित्राच्या आईनेच त्यांना जेवत्या ताटावरून उठवलं होतं. झालं असं की निळूभाऊ अभिनयासोबतच सामाजिक कामातही सक्रिय असल्याने एकदा एका मित्राच्या घरी जेवायला गेले. त्यांना मित्राने आग्रहाने बोलवलं होतं. जेवण तयार झालं, पानं वाढली आणि मित्रासोबत nilu phule जेवायला बसले. तितक्यात त्यांच्या मित्राची आई आली आणि निळूभाऊंना पाहून तिचा संताप अनावर झाला.
ह्याला घरी बोलवलं व्हय, असं म्हणत तिने निळूभाऊंना जेवत्या ताटावरून उठवलं. पण nilu phule यांनी किंचितही नाराजी न दाखवता ते विनम्रपणे जेवत्या ताटावरून उठले आणि निघून गेले. आपण साकारलेल्या भूमिकांमुळे हे सगळं घडतंय याची त्यांना पुरेपूर जाणीव होती. पडद्यावर जरी ते बेरकी, धूर्त, लंपट भूमिका साकारत असले तरी खऱ्या आयुष्यात मात्र ते प्रत्येक स्त्रीचा प्रचंड आदर करायचे. विशेष म्हणजे आज त्यांच्या नावावरती बाई वाड्यावर या हे वाक्य लावलं जातं, त्यावरून त्यांची मिमिक्री केली जाते, पण तसे अजिबात नाही. किंबहुना बाई वाड्यावर या ही nilu phule यांची अत्यंत चुकीची ओळख समाजात निर्माण झालेली आहे. एका मुलाखतीत त्यांची कन्या म्हणजे गार्गी फुले म्हणाल्या होत्या की बाई वाड्यावर या हा डायलॉग कुठून आला, कसा आला हे आम्हालाही माहिती नाही. मी माझ्या बाबांचे सगळे चित्रपट बघितलेत, पण हा डायलॉग नेमका कोणत्या चित्रपटात आहे आणि तो कोणत्या प्रसंगात आहे हे अजून मलाही सांगता येणार नाही. त्यामुळे बाई वाड्यावर या म्हणत निळूभाऊंची लोकांनी चुकीची ओळख निर्माण केली असं म्हणायला हरकत नाही. संगीतासाठी दाखवली होती सिनेमा सोडायची तयारी. निळूभाऊंना सिनेमा इतकं शास्त्रीय संगीताचं प्रचंड वेड. शास्त्रीय संगीताच्या मैफिली ऐकायला ते आवर्जून जायचे, अगदी दूरदूरपर्यंत. म्हणूनच ऐन प्रसिद्धीच्या काळात असतानाही निळूभाऊंनी काही महिने ब्रेक घेऊन संगीत शिकण्याचा निर्णय घेतला. संगीत प्रेमाने वेडे झालेले निळूभाऊ एक दिवस थेट गंगूबाई हंगल यांच्याकडे गेले आणि म्हणाले, मला शास्त्रीय संगीत शिकायचं आहे, त्यासाठी मी पूर्ण वेळ द्यायलाही तयार आहे. आपल्यालाही उत्तम गाता यावं अशी त्यांची खूप इच्छा होती, पण काही कारणामुळे त्यांना संगीतात फारसे काम करता आले नाही. समाजसेवेत झोकून दिलं तेव्हा पडद्यावरचे निळूभाऊ आणि पडद्यामागचे निळूभाऊ यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. खऱ्या आयुष्यात ते अत्यंत मितभाषी आणि नम्र होते. वाचन ही त्यांची आवडती कला. त्यामुळे ते जेव्हा घरी असायचे तेव्हा झपाटल्यासारखे वाचायचे. शिवाय नाटक, चित्रपट याचा जणू त्यांनी सपाटाच लावला होता. पण यशाच्या या प्रवासात त्यांनी एक गोष्ट मात्र कायम पाळली, ती म्हणजे त्यांच्या एकूण वेतनाच्या 30% निधी ते वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांना दान करायचे. पण त्यांनी या गोष्टीचा कधीही गवगवा केला नाही. प्रसिद्धीच्या झोतात असतानाच नाही तर अगदी सुरुवातीच्या काळातही नाटकातून मिळालेले पैसे ते सेवा दलाचा संसार चालवायला अगदी सढळ हस्ते द्यायचे. शिवाय त्यांना माणसांची, त्यांना मदत करण्याची प्रचंड आवड होती. ते समाजवादी चळवळीचा एक भाग होतेच. शिवाय बाबा आढाव, दाभोलकर अशा मंडळींची मैत्री असल्याने रोज हजारो कार्यकर्त्यांची रांग त्यांच्या घराबाहेर असायची. घरात येणाऱ्या कोणालाही उपाशी जाऊ द्यायचं नाही हे त्यांचं तत्व होतं. त्यामुळे त्यांच्या घरातलं चहाचं पातेलं कायम तापतच असायचं. आश्चर्य वाटेल पण महात्मा फुलेंचे वंशज होते निळूभाऊ. आजही अनेकांना माहीत नाहीये की nilu phule हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे वंशज होते. खरं तर त्यांनीच कधी या गोष्टीचा गवगवा केला नाही.
पण केवळ फुल्यांचे वंशज म्हणून नाही, तर nilu phule हे लहानपणापासूनच स्वातंत्र्य संग्रामात देखील सहभागी झाले होते. महाराष्ट्र स्वातंत्र्याची चळवळ असो किंवा इतर अनेक चळवळी, त्यांनी त्या अगदी जवळून पाहिल्या आणि अनुभवल्या. हरिजनांच्या पंढरपूर मंदिर प्रवेश संग्रामात देखील nilu phule सक्रिय सहभागी होते. nilu phule यांच्या भावाला स्वातंत्र्य संग्रामात अटक झाल्याचे देखील दाखले आहेत. त्यांचे वडीलही चळवळीमध्ये स्वातंत्र्य लढ्यात हिरिरीने पुढे असायचे. विशेष म्हणजे हा वारसा त्यांना थेट महात्मा फुले यांच्याकडनं लाभला आहे. होय, अनेकांना याचं आश्चर्य वाटेल, पण ते खरं आहे. nilu phule हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे वंशज आहेत. ज्योतिबांचे ते खापरपंतू. त्यामुळे सत्यशोधकी विचारांचं आणि समाजसेवेचं व्रत त्यांना वारशानेच लाभलं आहे. लोहियांचा लाडका कार्यकर्ता nilu phule राष्ट्रसेवा दलातून पुढे समाजवादी पक्षाचं काम पाहू लागले. स्वातंत्र्य सेनानी आणि संयुक्त समाजवादी पक्षाचे राम मनोहर लोहिया यांच्यासोबतही निळूभाऊंचे घनिष्ठ संबंध होते. किंबहुना nilu phule म्हणजेच लोहियांचा जवळचा आणि लाडका कार्यकर्ता. याच समाजवादी विचारांचा वारसा nilu phule यांनी शेवटच्या श्वासापर्यंत जपला. पैशांसाठी किंवा अन्य कोणत्याही कारणांसाठी त्यांनी विचारांशी आणि नीतीशी कधीही समझोता केला नाही. nilu phule शेतमजूर, आदिवासी यांच्या खेड्यापाड्यावरती जाऊन नाटक करायचे, त्यांच्यासोबत राहायचे, त्यांचे प्रबोधन करायचे. अगदी नक्षली भागात जाऊनही nilu phule यांनी चळवळी केलेल्या आहेत. म्हणूनच निळूभाऊ हे लोहियांचे लाडके कार्यकर्ते होते. आणि त्या आदिवासींनी निळूभाऊंच्या ताटात चक्क उंदीर वाढले. nilu phule हे आदिवासी भागांमध्ये देखील सामाजिक काम करायचे. त्यामुळे एकदा आदिवासी बांधवांनी निळूभाऊंना जेवणाचे आमंत्रण दिले. त्यांच्यासाठी जेवणाचा खास बेत केला गेला. ऐकून धक्का बसेल, पण त्यावेळी जेवणामध्ये निळूभाऊंसाठी उंदरांचा बेत केला होता. nilu phule जेवायला येणार म्हणून आदिवासींनी खुश होऊन खास मोठाले उंदीर मारले होते. निळूभाऊ तिथे जेवायला गेल्यावर त्यांना ही सगळी हकीकत समजली आणि त्यांना हसू आवरले नाही. त्यांचे जितके आदिवासी समाजावरती प्रेम होते, तितकेच आदिवासी समाजाचे देखील निळूभाऊंवर भरभरून प्रेम होते. आणि केवळ आदिवासीच नाही बरं का, निळूभाऊंनी पुण्यात राहणाऱ्या झोपडपट्टीवासियांसाठी देखील अनेक हाल अपेष्टा सोसल्या आहेत. पुण्यातील झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना पिण्याचे पाणी आणि शौचालय मिळावे यासाठी देखील निळूभाऊंनी आंदोलन केले होते. ते कायम म्हणायचे की आपल्याकडे शिक्षण नाही आणि प्रचंड अंधश्रद्धा आहे, त्यामुळे लोकांमध्ये दारिद्र्य आहे आणि हे दारिद्र्य घालवायचं असेल तर अंधश्रद्धेचं समूळ उच्चाटन व्हायला हवं. आणि म्हणून ते स्वतः अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये दाभोलकरांसोबत सक्रिय होते. केवळ इतकेच नाही तर जाती निर्मूलन, धर्मनिरपेक्षता, पाणी परिषदा आणि महाराष्ट्रातल्या अनेक प्रश्नांसाठी निळूभाऊ अहोरात्र झटले आहेत. असा झाला nilu phule यांचा शेवट. निळूभाऊंसारखे असे खूप अभिनेते आहेत ज्यांनी अभिनयासोबतच सामाजिक कार्यातही स्वतःला झोकून दिलं.
पण हे काम करताना कुठे थांबायचं ते त्यांना अचूक माहीत होतं, मग ते चळवळ असो किंवा सिनेमा. म्हणूनच वयाच्या उत्तरार्धात कामाचा आवाका वाढत असतानाही त्यांनी अभिनय क्षेत्रात काम करणं नाकारलं आणि थेट निवृत्तीचा निर्णय घेतला. शिवाय काळानुरूप चित्रपटसृष्टीत झालेले बदल, बेशिस्ती याबाबत देखील ते काहीसे नाराज होते. त्यामुळे त्यांनी मनोरंजन विश्वातून हळूहळू काढता पाय घेतला. पण मकरंद अनासपुरे आणि सयाजी शिंदे यांचा गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा चित्रपट मात्र त्यांनी आवर्जून केला आणि तोच त्यांच्या कारकिर्दीतला शेवटचा चित्रपट ठरला. nilu phule त्यांच्या शेवटच्या दिवसात प्रचंड आजारी होते. त्यांना अन्ननलिकेच्या कर्करोगानं ग्रासलं होतं. त्यांच्यावर बरेच दिवस उपचार देखील सुरू होते. मात्र 13 जुलै 2009 रोजी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. म्हणून nilu phule यांनी नाकारला महाराष्ट्र भूषण पुरस्कार. nilu phule यांचे मनोरंजन क्षेत्रातील योगदान आणि सामाजिक कार्याचा आवाका पाहून तेव्हाचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी 2004 साली त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायचं ठरवलं. nilu phule यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाली आणि विलासरावांनी निळू फुलेंना फोन केला. विलासराव म्हणाले, आमच्या शासनानं 2003 या वर्षीच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी तुमची निवड केली आहे. आता फक्त यासाठी तुमची संमती हवी. एखादा कलाकार असता तर या बातमीने हुरळून गेला असता, पण nilu phule यांनी या फोनवरती जे उत्तर दिलं त्याने विलासरावांचेही डोळे उघडले. हे सगळं ऐकून घेतल्यानंतर nilu phule म्हणाले, या पुरस्कारासाठी तुम्हाला मी योग्य वाटलो त्याबद्दल आधी तुमचे आभार, पण या पुरस्कारासाठी पात्र ठरावा असा मी कोणताही पराक्रम केलेला नाही. मी एक व्यावसायिक अभिनेता आहे. पोटा पाण्याची सोय म्हणून अभिनय करतो आणि त्याचे वट्ट मोजून पैसे देखील घेतो. यात समाजासाठी, राज्यासाठी मी कधीही काहीही केलेलं नाही. मुळात तुम्ही आम्हा व्यावसायिक कलावंतांना, व्यावसायिक लोकांना हा पुरस्कार देणं चूक आहे. निळूभाऊ एक एक शब्द बोलत होते आणि विलासराव फक्त ऐकत होते. पुढे nilu phule म्हणाले, एक बोलू का विलासराव, तुम्हाला हा पुरस्कार द्यायचाच असला तर तो डॉक्टर राणी बंग आणि डॉक्टर अभय बंग यांना द्या. त्यांनी बालमृत्यू रोखण्यासाठी आदिवासी भागात गडचिरोलीला मोठं काम केलेलं आहे. हा पुरस्कार खऱ्या अर्थानं त्यांना मिळायला हवा. nilu phule यांचं बोलणं विलासराव ऐकतच राहिले. त्यांनी केलेली ही शिफारस विलासरावांनी ताबडतोब मान्य केली आणि 2003 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार डॉक्टर बंग या पती पत्नीला देण्यात आला. आपल्याला मिळालेल्या पुरस्कारासाठी कुण्या दुसऱ्या व्यक्तीची मोठ्या मनाने शिफारस करणारा निळूभाऊंसारखा अवलिया दुर्मिळच नव्हे तर कदाचित एकमेवच.
त्यांच्या कारकिर्दीवर, जीवन प्रवासावर एक नजर टाकली की सहज जाणवतं की पुन्हा असा नटच नाही तर माणूसही होणे नाही. आज nilu phule आपल्यात नसले तरी त्यांच्या असंख्य आठवणी, अनेक चित्रपट आणि डोंगरा एवढं केलेलं सामाजिक काम त्यांच्या महान व्यक्तिमत्वाचा दाखला देत आपल्या पुढं उभं आहे. अशा नटसम्राटाला lokmatfilmyकडून विनम्र अभिवादन.